नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मी घेऊन आलेले तुमच्यासाठी एक महत्त्वपूर्ण अशी बातमी जी Neet Exam संदर्भातली आहे. देशातली सर्वोच्च वैद्यकीय महाविद्यालयामध्ये प्रवेशासाठी होणारी राष्ट्रीय पात्रता सहप्रवेश परीक्षा नीट प्रवेशपत्र जे आहे त्या एक्झाम संदर्भातली ही सूचना किंवा ही नियमावली आहे. तर यामध्ये बऱ्याचदा असं होतं की आपण छान तयारी केलेली असते, क्लास लावलेला असतो, अकॅडमी असते आपल्या कॉलेजमधून किंवा तुम्ही सेल्फ स्टडी करून ही चांगली तयारी केलेली असते, परंतु जेव्हा प्रत्यक्षामध्ये जेव्हा तुम्ही एक्झाम द्यायला सेंटरवरती जाता तेव्हा तिथं गेल्यानंतर काही सूचनांचं पालन करायला आपण जरासं विसरतो आणि मग आपल्या लक्षात येतं की आपल्याकडून ही चूक झाली आणि मग तिथं परीक्षेला तर अलाव केलं जातं, पण जो काही पदरी पडलेला मनस्ताप आहे त्याचा परिणाम हा नक्कीच आपल्या स्कोअरवरती सुद्धा होतो. त्यामुळं हे सगळं टाळण्यासाठी या पुढील सूचना फक्त तुमच्यासाठी. मग या ठिकाणी आता काही ज्या सूचना आहेत त्या ड्रेस कोड संदर्भातल्या आहेत. मग या माहितीही असतील कदाचित, पण तरीसुद्धा त्यातूनही काही गोष्टी राहून जातात. मग आता त्या नेमक्या काय आहेत, कोणत्या आहेत, त्या सूचना आपण बघूयात. मग जे कोण उमेदवार या परीक्षेसाठी बसलेले आहेत त्यांच्यासाठी एक ड्रेस कोड जाहीर केलेला आहे. मग त्या नियमानुसार कुठले दागिने असतील म्हणा किंवा कोणत्याही धातूची वस्तू असेल ते आपण घेऊन जायचे नाहीत. मग दागिने, मग त्याच्यामध्ये काही तुम्ही मुली असतील गळ्यात चेन असेल, मुलं असतील काही ब्रेसलेट असतील किंवा अगदी तुम्ही कानातले टॉप्स असतील म्हणा किंवा तुम्ही रिंग्ज वगैरे वापरत असाल, अगदी सोन्या चांदीचेही बरं का, तर ते सुद्धा तुम्ही काय करायचे आहेत, घ्यायचे नाही आहेत किंवा परिधान करून नाही जायचे आहेत. जर समजा तुम्ही त्या ठिकाणी मेटल डिटेक्टरने तुम्हाला तपासलं जाणार आहे, मग आता ते तपासत असताना त्या ठिकाणी जर समजा तुम्ही घालून गेलात तर ते तुम्हाला साईडला काढून ठेवायला सांगतात परत. मग समजा तुम्ही मौल्यवान वस्तू जर घालून गेलात आणि ती जर तुम्ही साईडला ठेवलीत तर हरवण्याची शक्यता असते, त्यामुळे शक्यतो तुम्ही तेही न्यायचं नाही आहे. त्याचबरोबर या ठिकाणी कम्युनिकेशन टूल्समध्ये मोबाईल आहे, काय गरज नाही आहे आपल्याला न्यायची, बरोबर. तुमच्यासोबत जर पालक येत असतील तर तुम्ही त्यांच्याकडे तिथल्या तिथं देऊ शकता, परंतु हॉलमध्ये अलाव नाही. मग कॅल्क्युलेटर असेल म्हणा किंवा आणखीन कुठलं इतर गोष्टी असतील म्हणा, त्या तुम्हाला काही करता येणार नाहीत, कम्युनिकेशन टूल संदर्भातलं घेऊन जाता येणार नाहीत. त्याचबरोबर या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट येते ती म्हणजे तुम्ही घड्याळसुद्धा घ्यायचं नाही आहे. आता या ठिकाणी बरेच जण असा प्रश्न विचारतील की मग घड्याळ माझं डिजिटल नाही आहे, माझं तर साधं वॉच आहे, ते पण नाही चालणार का? हो, त्याचीही गरज नाही आहे. म्हणजे तुम्ही कानातले घालून जायचे नाही आहे, तुमच्या कानात काही बाली असेल, मुलंही हल्ली वापरतात, तर तीसुद्धा तुम्ही सोबत घेऊन जायची नाही आहे. अंगठी असेल, तुमच्या हातामध्ये काही धागे असतील म्हणा किंवा तुम्ही काही रिलिजियस फॉर्ममध्ये तुमच्याजवळ काहीतरी लॉकेट आहे म्हणा किंवा ब्रेसलेट आहे म्हणा, तर ते सुद्धा त्या ठिकाणी काय केलं जाणार नाही आहे, अलाव केलं जाणार नाही आहे. शिवाय तुमचा बेट आहे, गॉगल आहे, तर ते सुद्धा या ठिकाणी काय होणार नाही आहे, चालणार नाही आहे. आणखीन एक महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी तुम्ही जे शालोपयोगी साहित्य, मग त्याच्यामध्ये कंपास असेल म्हणा तुमचं किंवा पेन आहे, पट्टी आहे, खोड रबर, शार्पनर, या सगळ्या गोष्टी तुम्हाला तिथं काय केल्या जाणार नाहीत, अलाव केल्या जाणार नाही आहेत. म्हणजे ते सुद्धा तुम्हाला घालून जाता येणार नाही आहे. त्यामुळे एवढं लक्षात ठेवायचं आहे की अगदी मुलांच्यासाठी आणि मुलींच्यासाठी आहे, दोघांच्यासाठी आहे बरं का. मग तिथं पेन प्रोव्हाइड केला जातो तुम्हाला, त्यामुळं तुम्ही स्वतःचा पेनही घेऊन जायचा नाही आहे. आतमध्ये जात असताना फक्त जर तुमच्याकडे या ठिकाणी तुमचं ॲडमिट कार्ड जे आहे ते घेऊन जायचं आहे. तुमचं जर समजा कुठे हातापायाला इजा झाली असेल, कुठं फ्रॅक्चर असेल किंवा कुठे ड्रेसिंग वगैरे असेल, पट्टी वगैरे बांधली असेल किंवा मग तुमच्या दातांना क्लिप असेल, तर त्या संदर्भात तुम्ही काय करायचं, 1-2 तास आधी रिपोर्टिंग करायचं आहे आणि त्या संदर्भातले जे काही इसेन्शियल कागदपत्र आहेत ती तुम्ही सोबत काय करायचे आहेत, घेऊन जायचे आहेत आणि त्या नुसार तुम्ही काय करायचं आहे, पेपरला बसायचं आहे. मग आता या ठिकाणी या तर झाल्या सगळ्या गोष्टी, तुम्ही बाकी इतर वस्तू ज्या काही आहेत त्या घेऊन जाण्यासंदर्भात. मग तिथं रायटिंग पॅड वगैरे काही अशा गोष्टी तर काही येणारच नाही. काही जणांना असं वाटत असेल की रफ पेज वगैरे काही, तर तिथं त्या क्वेश्चन पेपरला असतोच, त्यामुळे तुम्हाला तेही घेऊन जायची काय आवश्यकता नाही आहे. मग मुलींच्यासाठी या ठिकाणी काय आहे तर पूर्ण स्लीव्ज जे कपडे आहेत किंवा त्याच्यावरती खूप अशी एम्ब्रॉयडरी आहे, फुले आहेत किंवा अशी मोठी बटणं किंवा अगदी फॅशनेबल असे असतात की सलग काही बटणं आहेत, तर असे कपडे शक्यतो टाळा. शक्यतो टाळा म्हणण्यापेक्षा ते नकाच घालू, कारण प्लेन कुर्ती असते किंवा जर तुम्ही जीन्स घालून जाणार असाल मुली, तर या ठिकाणी हे बघा की हाफ स्लीव्सचे असे प्लेन टी शर्ट ज्याच्यावरती काही लिहिलेलं वगैरे नाही आहे, असे तुम्ही काय करता, शक्यतो लाईट रंगाचे घालून जा, म्हणजे तिथं परत तो इश्यू नको. आणि जीन्स जर समजा मुली जर वापरत असतील तर त्या कुठेतरी कट झालेल्या किंवा फाटलेल्या अशा फॅशनच्या अजिबात घालू नका, ज्याच्या आणि त्याचबरोबर जीन्सला मेटल असतात, मेटलचे बटन असतात, त्यामुळे ते तर अजिबातच नको. त्यापेक्षा प्लेन साधी आपली कुर्ती आणि लेगिन्ससुद्धा चालू शकतो किंवा सलवारसुद्धा असेल तर तोही खूप असा जास्त ज्याला आपण म्हणतो की नाही एखाद्या कार्यक्रमासाठी, सणासमारंभासाठी वगैरे जातो अशा पद्धतीचं काही नको आहे. त्याचबरोबर जर तुम्ही या ठिकाणी काही पॅन्ट वगैरे घालत असाल तर त्याला खूप सगळे खिसे नको आहेत. त्याचबरोबर उंच टाचाचे शूज म्हणा किंवा जे प्लॅटफॉर्मचे शूज असतात, सँडल असतात, तर ते सुद्धा नाही घालायचे. अगदी प्लेन असे तुम्ही काय करायचे आहेत, चपला घालायच्या आहेत. त्याचबरोबर या ठिकाणी नथ, अंगठी, हार, पेंडंट, मी मगाशी म्हटले तसे काही ऑर्नामेंट्स तुम्हाला घालायचे नाही आहेत. आणखीन एक मुलींच्या संदर्भातलीही की जे हिजाब किंवा बुरखा वगैरे घालतात, हो की नाही, जर समजा तुम्हाला काही तुमच्या कल्चरल ड्रेसमध्येच तुम्हाला यायचं असेल तर त्या पद्धतीनं तुम्ही आधी फॉर्ममध्ये मेन्शन केलेलं असणार आहे आणि जर तसं असेल तर तुम्ही 2 तास आधी रिपोर्टिंग करून मग तुम्ही चेक करून काय करू शकता, आतमध्ये जाऊ शकता. मुलांच्यासाठी हाफ स्लीव्ह शर्ट असेल, टी शर्ट असेल, तो केंद्रात सांगितलं आहे त्या पद्धतीने घालायचा आहे. मुलांना फुल स्लीवचा शर्ट घालायची परवानगी नाही आहे. परीक्षेच्या दिवशी हलके कपडे परिधान करावेत. त्याचबरोबर झिप पॉकेट, मोठी बटणं, भरतकाम असलेले कपडे घालायची परवानगीसुद्धा नाही आहे. मुलांनी साधी पॅन्ट म्हणजे ट्राउझर घालून यायची परवानगी आहे. मुलांनी बंद शूज घालू नयेत. एका म्हणजे अगदी साधे ज्या चपला असतात त्या चपला आपल्याला काय करायच्या आहेत, घालायच्या आहेत. मग आता या ठिकाणी लेखी साहित्यसुद्धा तुम्हाला काही मी मगाशी म्हणाले की नाही तसं पट्टी, pencil, scale, writing pad, pen, त्याच्यानंतर कुठलं इतर कुठले इलेक्ट्रॉनिक वस्तू, स्कॅनर वगैरे अशा काहीही वस्तू काय करायच्या आहेत आपल्यासोबत घेऊन जायच्या नाही आहेत. म्हणजे ह्या ज्या काही साध्या साध्या गोष्टी आहेत, कारण मागं काही वेळेला असे प्रकार घडलेले आहेत. आणि एक लक्षात ठेवा की मुलींच्यासाठी लेडीजच असणार आहेत चेक करायला आणि मुलांच्यासाठी जेंट्स असणार आहेत चेक करायला. त्यामुळे तुम्हीही थोडंसं त्यांना सहकार्य करा की या गोष्टी लहान लहान आहेत, छोट्या छोट्या आहेत, पण लक्षात ठेवा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मेटल डिटेक्टरमध्ये तुम्ही जे क्लिप वगैरे घालून जाता तर तेही नका घालू. साधे अगदी बो असतात मुलींनी, ते बो तुम्ही काय करायचे आहेत, केसांना लावून जायचे आहेत, जेणेकरून काही फार असं तुम्ही अडचणीत याल आणि परत तुम्ही टेन्शनमध्ये याल असं काहीही करू नका. I hope की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा, आपल्या आवडीच्या एका व्यक्तीपर्यंत नक्की पोहोचवण्याचा प्रयत्न करा, कारण अशा पद्धतीचे व्हिडिओ मला वाटतं फार कमी बनतात. त्यामुळे प्लीज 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 हा व्हिडिओ आपल्या आवडत्या व्यक्तीपर्यंत पोहोच करा. आणि मेन म्हणजे तुम्ही चॅनलवरती जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आपल्या चॅनलवरती अशाच नवनवीन बातम्या येतात. तुम्ही या ठिकाणी बघू शकता की 12वीच्या 10वीच्या निकालासंदर्भातली असेल, फी संदर्भातली असेल, ती बातमीसुद्धा आपल्या चॅनलवरती आहे, तुम्ही तीही जाऊन बघू शकता. त्याचबरोबर 12वीचे इतरसुद्धा व्हिडिओ इंग्रजीचे असतील ते अपलोड केलेले आहेत, ते सुद्धा तुम्ही जाऊन बघू शकता. चला तर मग धन्यवाद.